नमस्कार. आज 24 मे 2024, वार आहे शुक्रवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. अभ्यासक्रमांत मनाचे श्लोक भगवद्गीता तर आराखड्यात मनुस्मृतीचा संदर्भ. रसायन कंपनीत स्फोट होऊन 8 ठार. डोंबिवलीतील दुर्घटना, 65हून अधिक जखमी, 3 किलोमीटरचा परिसर हादरला. राज्यातील 6 प्रकल्पांसाठी 67,000 कोटींच्या निविदा खुल्या. निवडणुकीची धामधूम संपताच निर्णय. त्यानंतर पॅकेजच्या अंमलबजावणीवर मुख्यमंत्र्यांची सारवासारव. मराठवाड्यातील टंचाई आढावा बैठक वेळकाढूपणा असल्याची विरोधकांकडून टीका. त्यानंतर पुणे अपघात प्रकरणाला राजकीय वळण. तसेच पुणे विद्यापीठात मराठीच्या प्राध्यापकाकडे इंग्रजी विभागाचा कार्यभार. त्यानंतर विदर्भात उष्णतेची लाट. आता आपण सविस्तर बातम्या पाहूयात. तर पहा, आजपासून 22 दिवस राहिले आहेत आपल्या UPSC प्रिलिमला, त्यामुळे आपण the Hindu वृत्तपत्र विश्लेषण सध्याला घेत नाही आहे. आता पहिली बातमी पहा. अभ्यासक्रमांत मनाचे श्लोक भगवद्गीता तर आराखड्यात मनुस्मृतीचा संदर्भ. व इथे मनुस्मृतीचा संदर्भ आल्यामुळे पहा थोडंसं सध्याला ना राजकारण तापलेलं आपल्याला दिसत आहे किंवा विरोधक आता इथून नक्कीच तापतील. आजपर्यंत सध्याला तरी काही दिसलं नाही आहे. पण पहा, राज्य मंत्रिमंडळाचं जे राज्य पाठ्यपुस्तकाचा जो अभ्यासक्रम वगैरे बनवण्यात येतो किंवा त्याचा जो आराखडा असतो त्यामध्ये त्यांनी मनुस्मृतीचा थोडासा संदर्भ इथं दिलेला आहे. ओके, लास्ट इयरला गेल्या वर्षी NCERTमध्ये काय केलं होतं, त्यांनी फेरफार वगैरे केले होते. ओके, त्यामध्ये मुघलांची हिस्ट्री वगैरे त्यात थोडंसं काय म्हणतो अभ्यासक्रमामधून कापण्यात आलं. ओके, मग आता अगदीच त्याच धर्तीवर पहा, जे राज्य सरकार आहे किंवा राज्याची जी पाठ्यपुस्तक मंडळ आहे त्यामध्ये पण काही चेंजेस वगैरे सध्याला केले जाणार आहेत. मग त्यामध्ये मनुस्मृतीचा संदर्भ आपल्याला येत असलेला दिसत आहे. मग यामुळे पाहूयात आता पुढे कशा पद्धतीने ही न्यूज वगैरे वळण घेईल. पण यामधून आपल्या UPSC आणि MPSCसाठी काय आहे बॅकवर्ड लिंकेजेस. अगदीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं. ओके, त्यामुळे हा एक पॉईंट असेल. त्यानंतर अगदीच कोणतं 14 तळे सत्याग्रह. ओके, हे जे 2-3 आहेत ना म्हणजे सत्याग्रह डॉक्टर BR Ambedkar यांनी केलेले, हे तुम्हाला थोडंसं बॅकवर्ड लिंकेजेससाठी लक्षात ठेवायचं आहे. व अगदीच पहा असे प्रश्न आलेले आहेत समाजसुधारकामध्ये राज्यसेवेला असे प्रश्न येतात, त्यामुळे पहा सध्याला हे चर्चेत आहेत, बॅकवर्ड लिंकेजेस होऊ शकतं. त्यामुळे जी MPSC कंबाईनचे विद्यार्थी, त्यानंतर राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत, त्यांनी प्लीज डॉक्टर BR Ambedkar यांना परत एकदा वाचून घेऊ शकता. किंवा समाजसुधारकांच्या टॉपिकमध्ये मनुस्मृती दहन, त्यानंतर अगदीच काय आपलं 14 तळे सत्याग्रह वगैरे, काळाराम सत्याग्रह हे पण चर्चेत होतं. पहा जेव्हा राम मंदिर उभारलं जात होतं त्या दरम्यानचं हे चर्चेत आहे. त्यामुळे ह्या 2-3 गोष्टी तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. बॅकवर्ड लिंकेजेस तुम्हाला मी सांगितलेले आहेत. त्यानंतर पहा, रसायन कंपनीत स्फोट होऊन 8 ठार. आता या पण कंपनीमध्ये जी दुर्घटना झाली, या पण कंपनीमध्ये ही जी दुर्घटना झाली ना, ह्या दुर्घटनेमध्ये पण सरकारकडून त्यांनी बॉयलरची परवानगी घेतली नव्हती असं सरकारचं स्पष्टीकरण आलेलं आहे. व बॉयलरमध्ये स्फोट होऊन 8 ठार झालेले जागेत व 65 जण जखमी झालेले आहेत. पहा 65हून अधिक जखमी झालेले आहेत. व अगदीच ज्या कंपनीच्या आजूबाजूची जी परिसर आहे तिथे पण हादरा वगैरे काल मिळाला. ओके, म्हणजे पहा इथे पण प्रॉब्लेम काय दिसत आहे आपला, म्हणजे राज्यामध्ये जेव्हा जेव्हा डिझास्टर येत आहे ना, आता अगदीच मागच्याच आठवड्यातली न्यूज आहे होर्डिंग पडल्याची. तिथे अगदीच पाहिलं आपण 40 बाय 40 ऐवजी त्यांनी 120 बाय 120ची होर्डिंग तिथं लावली होती. मग इथे प्रॉब्लेम काय होतं आहे, ते नियमांचं पालन इथं किंवा रूल ऑफ लॉ इथं कार्य करत नाही आहे, हे आपला कुठंतरी बेसिकली आपल्याला दिसत आहे. ओके, कारण इथं पहा बॉयलरची त्यांनी परवानगीच न घेता त्यांनी तशा पद्धतीने कंपनी वगैरे चालवत होती, पण तिथे स्फोट झाला व त्यामध्ये अमानुष बळी वगैरे तिथे गेलेली आपल्याला दिसून येत आहेत. ओके, त्यानंतर पुढे चला. आता पुणे विद्यापीठाबद्दल न्यूज आलेली आहे, पण बॅकवर्ड लिंकेजेस आपल्याला मिळत नाही, त्यामुळे मी त्याला स्किप केलेला आहे. पुढे चला. नेक्स्ट न्यूज आहे शालेय अभ्यासक्रमातील इंग्रजीचे बंधन शिथिल, प्रश्नवाचक चिन्ह आहे. तरी देखील पहा अगदीच इंग्रजीचे जर बंधन शिथिल करण्यात आले असतील तर त्याला पर्याय कोणते देऊ शकतात, म्हणजे प्राथमिक आता पहा आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये फर्स्ट लँग्वेज आणि सेकंड लँग्वेज अशा दोन लँग्वेज असतात ना, त्या पद्धतीने आहे. तर जर सेकंड लँग्वेजला जर आपण इंग्लिशचं बंधन जर उठवलं तर काय होईल पहा, तिथे मराठी, संस्कृत, हिंदी, कन्नड, गुजराती, उर्दू, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी, पाली, अर्धमागधी, प्राकृत, अवेस्ता, पहिलवी या भाषांचा वगैरे तिथं संदर्भ येऊ शकतो. पण पहा आता नक्कीच घेतलं तर जाऊ शकेल, पण दुसऱ्या भाषा वगैरे शिकवू शकतील का कोणी आपला, म्हणजे बंगाली, पंजाबी, पाली वगैरे भाषाला, सॉरी पाली भाषाला शिक्षक आहेत अवेलेबल, पण जे दुसरे भाषाचे जे शिक्षक आहेत ना ते अवेलेबिलिटी वगैरे इथं होऊ शकत नाही. मग त्यामुळे याला पण थोडासा विचार करणं परत एकदा गरजेचं आहे. राज्याचा अभ्यासक्रम आराखड्यात 11वी 12वी इयत्तांना इंग्रजी भाषा अनिवार्य नसेल, 10वीपर्यंत इंग्रजीच्या बंधनाबाबत ही संदिग्ध आहे. ओके, त्यानंतर पुढे चला. त्यानंतर पहा सत्ताकारण न्यूज आहेत. काल अगदीच देवेंद्र फडणवीस यांची दिल्लीत म्हणजे सभा होती, कन्हैया कुमार विरुद्ध मनोज तिवारी अशा पद्धतीने तिथे ही आहे लढत आहे. मग त्यासाठी पहा देवेंद्र फडणवीस यांची मनोज तिवारी यांच्यासाठी प्रचार फेरी, दिल्लीत भाजप हॅट्रिकच्या प्रतीक्षेत, म्हणजे मनोज तिवारी 2 वेळेस निवडून गेलेले आहेत, आता तिसऱ्यांदा त्यांचा टर्म येईल का त्याबद्दलचा आहे. आता पहा ह्या राजकीय न्यूज आहेत, आपल्यासाठी जास्त काही गरजेचं नाही, त्यामुळे स्किप जरी केला तरी चालेल. त्यानंतर आपण डायरेक्टली हां इथे एक चांगली न्यूज आहे पहा, अगदीच तुम्ही याचं उदाहरण वगैरे देऊ शकता की निवडणुकीमध्ये पैसे नाकारणारे मराठवाड्यातील गाव व त्या गावचं नाव आहे पहा लातूर जिल्ह्यातील आनंदवाडी या गावाने आमच्या गावात पैसे वाटू नका असे निक्षून राजकीय पुढाऱ्यांना सांगितले आहे व अगदीच चांगला उपक्रम इथं राबवला गेला आहे. हे म्हणजे आपण उदाहरण स्वरूप नक्की देऊ शकतो. ओके, म्हणजे जर कुठे इंटरव्ह्यूला असेल किंवा मेन्सचे आन्सर रायटिंग वगैरे त्यामध्ये नक्की तुम्ही याचा वापर करू शकता. हां, त्यानंतर आणखीन एक गोष्ट मला सांगायची होती. काल मी अगदीच काही रील्स पाहिले, त्यानंतर आता माझ्यासोबत पण जे विद्यार्थी वगैरे आहेत ना तिथे अगदी शिक्षक पण आहेत. ओके, मग त्यांनी स्टेटस वगैरे तशा पद्धतीने ठेवलेले होते की मेन्सची जी आन्सर रायटिंग आहे म्हणजे MPSC 2025चे जे विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी ते आन्सर रायटिंग वगैरे करून घेत आहेत. ओके, पहा त्याबद्दल माझं काही दुमत वगैरे नाही आहे, तुम्ही पण आन्सर रायटिंग नक्की करू शकता, पण पहा प्लीज दुसरों की बिल्डिंग देखकर अपनी झोपडी मत जलाना. ओके, म्हणजे दुसरे आन्सर रायटिंग वगैरे करत आहेत म्हणून तुम्हाला जर थोडंसं खंत वगैरे वाटत असेल किंवा माझं सिलेबस वगैरे झालं नाही तर प्लीज तुम्ही तशा पद्धतीने होऊ नका, भारावून वगैरे जाऊ नका. ओके, जर शक्य झालं तर तुम्ही डायरेक्टली कॉल करा, म्हणजे जर कुठे जरी समस्या वगैरे येत असेल ना तर प्लीज कॉल करून तुम्ही मला बोलू शकता. कारण पहा MPSC आता त्यांचे जर प्रश्न पाहिले ना, आता मी म्हणजे तशा पद्धतीने इथे बोलू वाटत नाही किंवा शिक्षकांचं वगैरे तशा पद्धतीने नाव वगैरे मला घ्यायचं नाही आहे, पण तुम्हाला एक सांगणं हे आहे की म्हणजे पहा तिथे प्रश्न वेगळे असतात व UPSC आणि MPSC खऱ्या पद्धतीने घेतं. म्हणजे ज्यावेळेस आता अगदीच ते जर प्रश्न पाहिले ना मलाच थोडंसं हसू येतं की बाबा काय प्रश्न वगैरे तिथं विचारले जात आहेत. ओके, जर तसं असतं तर आम्ही मग तेव्हाच काहीतरी होऊन बसलो असतो, पण तसं नाही आहे. UPSC आणि MPSCचे प्रश्न नक्की वेगळे असतील. पहा MPSCचं पॅटर्न सध्याला रिवाईव्ह झालं नाही आहे. ओके, म्हणजे रिव्हील काही नाही आहे, आपल्याला माहिती नाही आहे की MPSCमध्ये प्रश्न वगैरे कशा पद्धतीने येतील. आता सध्याला जे कोचिंगचे वगैरे सध्याला जे मार्केटिंगमध्ये येत आहे, MPSC मेन्सची टेस्टर सिरीज घ्या किंवा म्हणजे त्यांचे आन्सर रायटिंग वगैरे अशा पद्धतीने प्रश्न असतील. पहा ते युनिव्हर्सिटी लेवलचे प्रश्न सध्याला विचारले जात आहेत व त्याच्यापेक्षा जर MPSC sorry UPSC सारखेच जर MPSCने पण प्रश्न आणले तर काय करतील मग. त्यामुळे प्लीज तुम्ही सध्याला त्या काय म्हणतो मेन्स आन्सर रायटिंग वगैरे त्या गोष्टींना बळी पडू नका. मी तर म्हणेन डायरेक्टली तुम्ही काय prepare for the worst and best, sorry hope for the best. म्हणजे पहा तुम्ही डायरेक्टली UPSCला टार्गेट करा, तुम्ही नक्कीच MPSC तरी नक्की तुमच्या हातात तरी असेल असं माझं मत आहे. ओके, कारण MPSCचा आपला सध्याला पॅटर्न माहिती नाही आहे व आपला जो इनफ वेळ आहे UPSCला तुम्ही तयारी करण्यासाठी. ओके, व UPSC आणि MPSCचं पॅटर्न तर सेम आहे ना. व तुम्हाला मी याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे की जी राज्यसेवा आहे, राज्यसेवेचा प्रिलिमचा आपला सिलेबस माहिती नाही ना, फक्त थोडे दिवस थांबा, म्हणजे माझी एकदा एक्झाम होऊ द्या, मग त्यानंतर आपण काय करूयात MPSCसाठी पण थोडंसं काहीतरी पाहूयातच ना. 2024ची जी MPSC rajyaseva असेल त्याचे पेपर्स वगैरे आपण पाहणारच आहोत. जसं मी UPSCचं सांगत असतो, म्हणजे आता सध्याला आपण बोलत नाही आहे, म्हणजे PYQ मी तुमच्यासमोर घेऊन येत नाही आहे UPSCचे, पण पहा हे झाल्यानंतर UPSCची एक्झाम झाल्यानंतर आपण PYQवरच डिस्कस करणार आहोत, तसंच MPSCचे पण PYQ घ्यायचं आहे. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचे मेसेज आले आहेत, कंबाईनचं पण आहे, मला लक्षात आहे, काळजी करू नका, फक्त एवढे 20 दिवस मला द्या, 20 दिवसानंतर आपण सगळे व्यवस्थित टार्गेट करूयात. फक्त मला सांगायचं हेच मुद्दा आहे की पहा तुम्ही प्लीज बळी पडू नका. आता ग्रामीण भागातून तुम्ही आहात व अगदी जास्त काही नाही आहे, जर तुम्हाला वाटत असेल ना आन्सर रायटिंग वगैरे तुम्ही नक्की कॉल करू शकता. आपले जास्तीत जास्त विद्यार्थी किती असतील पाहणारे वगैरे 100 विद्यार्थी आहेत, 100 विद्यार्थ्यांना मी गाईड नक्की करू शकतो. ओके, त्यामुळे प्लीज विश्वास ठेवा, आताच तुम्ही लगेच भरकटून वगैरे जाऊ नका मेन्स आन्सर रायटिंग वगैरे करण्यासाठी. ओके, जोपर्यंत सिलेबस होत नाही तोपर्यंत तुम्ही प्लीज हात लावू नका. ओके, विश्वास ठेवा, तुम्हाला मी वेळोवेळी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आता पहा हे ते पण आपल्यासाठी काही गरजेची न्यूज दिसत नाही आहे. हां, त्यानंतर आता नेक्स्ट न्यूज म्हटल्यानंतर पहा आज 24 तारीख, आज प्रचार बंद आहे. उद्या 25 तारखेला दिल्ली त्यानंतर जे आजूबाजूचे प्रदेश वगैरे आहे तिथे पाचव्या टप्प्याचं मतदान होणार आहे. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण. येथे आपल्यासाठी काही न्यूज दिसत आहे का? बिलकुल नाही. ओके, स्किप करा. त्यानंतर पहा, आज संविधान भानमध्ये आलेलं आहे आर्टिकल 21मध्ये आज आलेलं आहे. काल कोणतं पाहिलं होतं आपण? राईट टू हेल्थ पाहिलेलं होतं. आज आता राईट टू म्हणजे पर्यावरणाचं, स्वच्छ पर्यावरणामध्ये राहण्याचा अधिकार तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर पहा, विशुद्ध पर्यावरणाचा हक्क बजावताना आपण जगण्याच्या संवर्धनाचे कर्तव्यही पार पाडू शकतो. हा पण अधिकार कोणी डायरेक्टली बिल्ट आहे का भारतीय संविधानामध्ये असं लिहून ठेवलेलं आहे का? बिलकुल नाही. पण वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्यानुसार चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये राहण्याचा पण तुम्हाला अधिकार आहे आर्टिकल 21मध्ये. मग पहा, MC Mehta विरुद्ध भारत संघ राज्य 1986ची ही केस आहे. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिलं की प्रदूषणमुक्त पर्यावरणात जगण्याचा तुम्हाला मूलभूत अधिकार आहे. प्रदूषणमुक्त पर्यावरणामध्ये म्हणजे क्लीन अँड नीट एन्व्हायरमेंटमध्ये राहण्याचा तुम्हाला अधिकार आहे. यासोबतच पहा, चांगलं पाणी पिण्याचा किंवा म्हणजे अगदी जर तुमच्या आजूबाजूला जर ध्वनी प्रदूषण होत असेल तर त्या ध्वनी प्रदूषण विरहित जागेमध्ये राहण्याचा पण तुम्हाला अधिकार आहे. या संदर्भात एक केस पण गेलेली आहे. पहा, ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगानेही न्यायालयाने निकाल दिले आहेत. रबीन मुखर्जी विरुद्ध पश्चिम बंगाल 1985ची ही केस आहे. या खटल्यामध्ये ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने याचिका केलेली होती. प्रचंड मोठ्या आवाजाने लोकांच्या आरोग्याला धोका पोहोचू शकतो असा युक्तिवाद केला गेला होता. मग या निमित्ताने सुप्रीम कोर्टाने सांगितलं की पहा, रात्री 10 वाजता ते सकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही ध्वनी प्रदूषण वगैरे करायचं नाही व तशा पद्धतीने जर नॉईस वगैरे येत असेल तर त्यावरती बंदी घातलेली आहे. यामुळेच पहा, आपल्याकडे इलेक्शनचा जो प्रचार आहे ती रात्री 10 ते सकाळी 6 वाजल्यापर्यंत होत नाही. ओके, त्याचं नेमकं कारणच आहे सुप्रीम कोर्टाची ही केस. ओके, I hope तुम्हाला हा पण पॉईंट समजलेला असेल. त्यानंतर पुढे चला, सोसणे सोकावणे. आता पहा, वार्षिक 6-7% गतीने वाढणारी आपली अर्थव्यवस्था आव्हानांशी दोन हात करण्यासाठी सक्षम असतानाही रिझर्व्ह बँक इतका निधी केंद्राकडे का देते हा प्रश्नचिन्ह आहे. व पहा, याचा सविस्तर उल्लेख किंवा सविस्तर विश्लेषण जे आहे ना कालच्या वृत्तपत्रामध्ये केलेलं होतं आपण. व शेवटची जर बातमी पाहिली होती तर हीच होती. मग पहा, काल मी म्हटलेलं होतं की यावर्षी RBI सरकारला किती पैसे देणार आहे तर 2,10,874 कोटी, 2 पॉईंट म्हणजे 11 लाख कोटी यावर्षी रुपये देणार आहे कोण? RBI केंद्र सरकारला. ओके, हे बोललेलं होतं आपण. व तुम्हाला मी थोडंसं मागची स्टोरी पण सांगितली होती 2018 मधले. ओके, 2018 डिसेंबरमध्ये उर्जित पटेल यांनी रिझाईन केलं. का रिझाईन केलेलं होतं? तर त्यांनी जास्त पैसे देण्यासाठी त्यांनी नकार दिलेला होता. व पहा, 2017चा पण त्यावेळेस मी उल्लेख केलेला होता. 2017-18 दरम्यान उर्जित पटेल यांनी फक्त 50,000 कोटी रुपये एवढे केंद्र सरकारला दिले होते. पण जेव्हा शक्तिकांता दास आली ना त्यावेळेस त्यांनी किती 75,988 कोटी रुपये लगेच दिलेले होते. पहा, ओके, I hope तुम्हाला लगेच म्हणजे तफावत वगैरे तिथली समजून आलेली असेल. ओके, त्यामुळे आता सध्याला एक्सटेन्शन मिळालेलं आहे शक्तिकांता दास यांना. आता पहा, मला जास्त खोलामध्ये वगैरे जायचं नाही आहे. इथं पण त्यांनी तेच म्हटलेलं आहे की सध्याला विद्यमान जे गव्हर्नर आहेत ते कोणत्या गटात समावेश होतात हे तुम्हाला ज्यांचं त्यांनी ठरवायचं आहे, असं या म्हणजे आपण डायरेक्टली टीका करू शकत नाही. पण पहा, याच्यापूर्वीचे D Subbarao, YV Reddy, Raghuram Rajan आणि उर्जित पटेल हे माजी गव्हर्नर, तसेच विरल आचार्य यांच्यासारख्या डेप्युटी गव्हर्नर अशा सगळ्यांनी इतका मोठा निधी केंद्रा हाती देण्यास विरोध केला होता. यातच काय ते आले आहे. ओके, म्हणजे पहा, याच्यापूर्वी ना जे 2 लाख, आता ह्या वर्षी तर म्हणजे खूपच आहे, पूर्वी हजार हजार कोटी, सॉरी हजार कोटी पण देण्यासाठी ना पूर्वीचे जे गव्हर्नर्स होते ते थोडंसं कचरायचे की बाबा नाही, असं होऊ शकणार नाही. पण आता सध्याला आपण डायरेक्टली लाखावर पैसे देत आहोत, म्हणजे हे कुठेतरी आता या हे बरोबर आहे किंवा न बरोबर आहे हे सर्वस्वी तुम्हालाच ठरवायचं आहे. आता मी पण म्हणजे जे लेखक म्हणत आहेत अगदी हे तुमच्यावरतीच मी सोपवतो आहे. त्यानंतर पुढे या. आता पहा, वस्तू आणि सेवा कर म्हणजे GSTमध्ये तर महाराष्ट्र दरवेळेसच पहिला असतो. ओके, 2017 साली, हां, त्यानंतर आता लगेच बॅकवर्ड लिंकेजेस आहे. GSTचं तुम्ही मला हे सांगू शकता अमेंडमेंट कितवी आहे? ओके, याबद्दल प्रश्न आलेला होता बरं, बॅकवर्ड लिंकेजेस GST. पहा, आता बोलत असताना ना मला लक्षात येतात, त्यामुळे मी PYQ घेऊन येऊ शकत नाही आहे, सॉरी फॉर that. पण लवकरच मी प्रयत्न करेन की PYQ पण घेऊन येईल. ओके, GSTसाठी एक अमेंडमेंट झाली होती, ती कितवी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट आहे? I think आठवलं असेल तर 101वी अमेंडमेंट आहे. ओके, 101वी घटना दुरुस्ती आहे पहा, त्यानुसार GST आपला देशभरामध्ये लागू करण्यात आलेला आहे, one nation one tax. Okay, तर पहा आता जी एक देश एक कर प्रणाली लागू झाली, यामधून GSTमधून पण ना भारत सरकार आपलं अगदी जास्त पैसे वगैरे तिथे म्हणजे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जास्त जात आहेत पैसे, अगदीच तिकडे पण जात आहेत असं आपण डायरेक्टली म्हणू शकतो. ओके, मग GSTचा पण त्या केंद्र सरकारकडे पैसा जात असताना त्यानंतर RBIचा पण एवढा जर जास्त पैसा जर जात असेल तर ते अगदी कुठेतरी दुर्दैव आहे किंवा म्हणजे आपण फक्त आकडेवारी देऊन फुगवत आहोत की काय, असा इथं लेखकांचा प्रश्न आहे केंद्र सरकारला. ओके, त्यानंतर आता थोडंसंही तुम्हाला म्हणजे कुठेतरी वाईट वाटेल की हे केंद्र सरकारच्या विरोधात वगैरे आहे, पण पहा जे फॅक्ट आहे ते आपण बोलण्याचा थोडासा प्रयत्न करत आहोत किंवा लेखकांनी जे दिलेलं आहे ते आपल्याला बोलायचं आहे. ओके, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोष्टी दोन्ही आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता पहा, याचं उदाहरण देताना त्यांनी ना अर्जेंटिनाचं उदाहरण दिलेले आहे. अर्जेंटिनामध्ये पण असं झालेलं होतं, पण पहा त्यांची इकॉनॉमी खूप खालची, म्हणजे अर्जेंटिनाची तेवढी इकॉनॉमी नव्हती, पण आपण थोडेसे अगदी चांगल्या पद्धतीचे दृढ इकॉनॉमी आहेत असं आपण कन्सिडर करूयात. म्हणजे आपला आणि अर्जेंटिनाचं कम्पॅरिझन होऊ शकत नाही, पण पहा केंद्र सरकारने किती टक्के पैसे द्यायचं हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तिथे. का असं म्हणतोय पहा, तर संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग म्हणून केंद्र जे RBI आहे ना ते पैसे साठवून ठेवतं आपल्याकडे. ओके, व अगदीच जेठालालचे वडील म्हणजे चंपक चाचा पण एका एपिसोडमध्ये म्हणतात पहा की सेव्हिंग करणं आपलं कर्तव्य आहे, कारण सेव्हिंग हा आपला बडाभाऊ येतो, सॉरी सेव्हिंग हा आपला बडाभाऊ बनतो कधी, तर संकटाच्या काळात सेव्हिंग हा आपला बडाभाऊ बनून कामाला येतो असं ते म्हटलेले होते एका एपिसोडमध्ये, त्यामुळे मला लक्षात आलं, ते सांगण्याचा प्रयत्न केला मी. अगदी तशा पद्धतीने पहा, जर आपलं म्हणजे येऊ नये पण जर भारत देशामध्ये जर एखाद्या वेळेस फायनान्शियल क्रायसिस जर आलं तर त्या क्रायसिसला सामोरं जाण्यासाठी आपण RBIची मदत घेऊ शकतो. यासाठीच पहा RBI काय करतं, रिझर्व्ह बनवून तशा पद्धतीने ठेवतं. ओके, मग तेच तसंच झालेलं होतं, सॉरी त्यासाठीच जे पूर्वीचे जे गव्हर्नर्स आहेत आणि डेप्युटी गव्हर्नर्स आहेत ना त्यांनी पैसे देण्यासाठी नकार दिलेला होता. ओके, मग याचं बेस्ट उदाहरण इथं दिलेलं आहे. अर्जेंटिनामध्ये पण असंच झालेलं होतं. पहा, RBI त्यांची जी सेंट्रल बँक होती त्यांनी पण स्वतःजवळ पैसे न ठेवून घेता त्यांनी काय करायचे, सगळेच्या सगळे पैसे कोणाला द्यायचे, त्यातील अर्जेंटिना सरकारला द्यायचे. पण ज्यावेळेस अर्जेंटिनामध्ये क्रायसिस आलं, फायनान्शियल क्रायसिस आलं, त्यावेळेस पहिल्यांदा कोणती बँक बुडाली तर सेंट्रल बँकच तिथं बुडालेली होती. ओके, मग अगदी अशा पद्धतीची सिच्युएशन येऊ नये यासाठी केंद्र सरकार आणि RBIने पण थोडंसं म्हणजे पुढचा विचार करणं पण गरजेचं आहे, असंच इथं लेखक आपल्याला बेसिकली या गोष्टीतून सांगतात. ओके, आता यामध्ये फॅक्ट फक्त एक गरजेचं होतं परीक्षेला येण्यासारखं GST बद्दलचं, आणि हे गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. पहा, RBIचं व केंद्र सरकारचं काय सध्याला चालू आहे किंवा कुठं काय नेमकं आपला माहिती पाहिजे. म्हणजे पहा, आपण फक्त अभ्यास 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 नाही करू शकत, तर आजूबाजूचं पण पर्यावरणामध्ये काय चालू आहे हे पण गोष्टी माहिती असणं खूप गरजेचे आहेत. ओके, पहा, नॉलेज आहे याचा कुठे ना कुठे नक्की वापर होईल, म्हणजे असं नाही की ह्याला काही फायदाच वगैरे होणार नाही. हां, त्यानंतर आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली यामध्ये. पहा, बिमल जालन यांनी समिती नेमली होती. ओके, बिमल जालन ही समिती नेमण्यात आली होती. RBIचे माजी गव्हर्नर आहेत बिमल जालन. मग यांनी काय रेकमेंड केलं तर RBIने किती टक्के आपलं साठा स्वतःजवळ ठेवावं, बाकीचं साठा ह्यांना द्यायचं म्हणजे केंद्र सरकारला. तर पहा, बिमल जालन यांनी सांगितलं की 5.5 ते 6.5% एवढंच टक्के रक्कम जी आहे ना ती RBIने स्वतःजवळ ठेवावी व बाकीची जेवढी सेव्हिंग आहे ना ती कोणाला द्यायची आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला द्यावी, असं त्यांनी रेकमेंड केलं होतं. ओके, मग आता त्यांनी काहीतरी नक्कीच विचार करूनच हे म्हटले असतील, निर्णय घेतले असतील असं आपण म्हणू शकतो. म्हणजे 5.5 ते 6.5% एवढाच खात्यामध्ये आता सध्याला पैसा आहे RBIच्या, बाकी सगळा पैसा केंद्र सरकारला त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे. ओके, I hope तुम्हाला हा लेख योग्यरित्या समजलेला आहे. आता आजच्याच पेपरला एक समितीबद्दल आलेला आहे, त्यामुळे मी ह्याला पण लगेच हे केलेलं आहे. तर पहा, ही बिमल जालन समिती कशा संदर्भात होती जर असा प्रश्न आला तर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की RBI जवळ जी सेव्हिंग असते त्या संदर्भातचा ही समिती होती. Okay, done. त्यानंतर पुढे पहा, OBC आरक्षणाचा प्रश्न सुटणार कसा. आता पहा, काल पण मी म्हटलेलं होतं की ममता बॅनर्जी किंवा अगदी वेस्ट बेंगालमध्ये OBCचं जे आरक्षण आहे ते तिथं हायकोर्टाने रद्द केलेलं आहे किंवा 2010 नंतरची जी OBCची जी प्रमाणपत्र होती ती त्यांनी रद्द केलेली आहेत. मग आता नक्कीच त्याला हायकोर्टामधून सुप्रीम कोर्टात चॅलेंज मिळेल, त्यामुळे मी थांबा म्हणतोय तुम्हाला थोडंसं. आज अन्वयार्थ जरी आलेला असला तरी आपल्यासाठी ते थोडंसं गरजेचं नाही आहे, कारण पहा सध्याला प्रॉब्लेम सिच्युएशन आहे, सॉरी म्हणजे वेस्ट बेंगालमध्ये आता आपण असा आरोप लावू शकत नाही, पण लेखकांनी लिहिलेलं आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. ओके, वेस्ट बेंगालमधील जे हायकोर्ट आहे, हायकोर्टामधील जे न्यायाधीश होते ना, म्हणजे पूर्वी न्यायाधीश गंगोपाध्याय होते, यांनी BJP join केलेली आहे. ओके, व त्यांचे पूर्वीचे जर निर्णय पाहिलात ना तुम्ही तर सर्वच्या सर्व BJPच्या अगेन्स्ट होते. ओके, व आता सध्याला पण ते काय तृणमूल काँग्रेसवरती टीका करत आहेत. ठीक आहे, त्यानंतर सध्याला एक न्यायमूर्ती आहेत ते RSSशी निगडीत आहे तसं ममता बॅनर्जी यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे पहा हायकोर्टवरून ही केस नक्कीच सुप्रीम कोर्टात जाईल, त्यामुळे जस्ट वेट अँड वॉच, आताच झोप उडवण्याची गरज नाही, त्यामुळे स्किप करा. पाकव्याप्त काश्मीरमध्ये स्प्रिंग चळवळीची ठिणगी म्हणजे इंटरनल सिक्युरिटीसाठी गरजेचं आहे. पण पहा तुमची एक्झाम आहे 2025मध्ये व सध्याला प्रिलिम आहे जवळ तुमची पण, म्हणजे 2024चे जे विद्यार्थी आहेत त्यांची प्रिलिम पण जवळ आहे, त्यामुळे रिकमेंड करत नाही आहे व सध्याला थांबा तुम्ही. त्यानंतर पॅलेस्टाईन, स्पेन, आयर्लंड, नॉर्वेची मान्यता किती महत्त्वाची, काल आपण पाहिलेलं होतं पहा द्विराष्ट्र संकल्पना काय आहे ते, तर त्या संदर्भात हा विश्लेषण आलेला आहे. मी याचं ना सेपरेटच व्हिडिओ बनवून टाकण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे, कारण पहा एका व्हिडिओमध्ये जर बनवलं ना तर ते त्याचं जास्त इम्पॅक्ट होत नाही व काल आपण जे महत्त्वाची गोष्टी होती ती आपण पाहिलेलेच आहेत. मग आता इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा इश्यूपासून ते आपल्याला घेणं गरजेचं आहे, त्यामुळे मी ना याला आज इथं कव्हर करत नाही आहे. बाकी जे महत्त्वाचं जे होतं ना ते आपण कालच्याच वृत्तपत्रामध्ये डिस्कस केलेलं आहे की स्पेन आणि आयर्लंडने पण काय केलेलं आहे, पॅलेस्टाईनला द्विराष्ट्र संकल्पनेसाठी मान्यता दिलेली आहे. ओके, व ते 140 याच्यापूर्वी पहा 140 राष्ट्रांनी त्याला मान्यता दिलेली आहे, त्यामध्ये इंडिया आहे का तर बिलकुल आहे, इंडियाने पण द्विराष्ट्र संकल्पनेला मान्यता दिलेली आहे. ओके, I hope तुम्हाला हा पॉईंट क्लिअर असेल. तर हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे एक चांगला सेपरेट व्हिडिओमध्येच याला डिस्कस करायचं आहे, म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा इश्यू वगैरे काय आहे ते नेमका. ओके, त्यानंतर बाकीच्या न्यूज पहा आपल्यासाठी गरजेच्या नाही आहेत. आता ही आता सॉरी पहिल्यांदाच मी सांगितलं की कंपनीने बॉयलरसाठी परवानगीच घेतली नव्हती वगैरे. ओके, त्यानंतर लोकसत्ताचं मिनी मॅगझिन व्हिवा. ओके, हां, त्यानंतर इथे जे करिअर वृत्तांत आहे ना, ही इथलं एक पॉईंट महत्त्वाचा आहे, चालू घडामोडीचे प्रश्नांचं विश्लेषण करण्यात आलेलं आहे. तर पहा हे MPSCचे प्रश्न आहेत चालू घडामोडीवरील, त्यामुळे प्लीज सर्वजण हे प्रश्न वगैरे एकदा वाचून घ्या. ओके, लोकसत्ताच्या वृत्तपत्रामध्ये हे आजचा आलेला आहे, तर हे MPSCचे पूर्वीचे प्रश्न आहेत, तर प्लीज सर्वांनी हे प्रश्न सुटतात का पहा व अगदी याच धर्तीवर आपले पण प्रश्न वगैरे आहेत असं मला वाटतं, तर नक्कीच तुम्ही ते पण पाहून घेऊ शकता. ओके, त्यानंतर आता अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.